तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर तुम्ही म्हणचाल की एवढ्या सकाळ सकाळ हे का उठलंय? तर जस्ट म्हणजे मला झोपच लागली नाही मित्रांनो. रात्री 12 वाजले झोपायला आणि मी सकाळी पहाटे लवकर उठायचं आहे, मला जायचं आहे, ह्या भीतीने मी झोपलोच नाही की मला जाग येणार नाही म्हणून. आणि बघा, मी 3:30 वाजताच उठलो, म्हणजे 3च वाजता उठलेलो, पण व्हिडिओ काय बनवला नव्हता. नाहीतर तुम्ही म्हणसाल एवढ्या रातचं येडबीड लागलं काय व्हिडिओ बनवाय, पण म्हटलं बनवावा, कारण आज मला जायचं आहे गावाकडे आणि तिथून मला पुढे जायचं आहे बार्शीला शूटिंगला आणि उद्या आहे गावची जत्रा आणि घरच्यांना गावाकडे सोडून मला शूटिंगला जायचं, परत लगेच रिटर्न यायचं संध्याकाळी किंवा उद्या. तर त्याच्यामुळं माझं वन डेचं शूट आहे. मला सकाळी लवकर पोचायचं होतं 8 वाजायच्या आत. मला जायला 3-3.5 तास जाणार आहेत, म्हणून मला लवकर उठावं लागलं. आणि मी उठलो की पिहू उठली या. नाही बाबू, रडू नको, रडू नको बाबू, रडू नको. हा, आपल्याला गाव भूर जायचे, गावाकडे जायचे. उठते का? आवरते, आवरते का बाबू? चला, आपल्याला बोर जायचं गावाकडे बाबू. चला चला, उठा, चला. पूजा उठतो म्हणली होती ना, उठवा लवकर. चल उठ की.
फॅन लावा की.
अगं आयो, फॅन लावा की. अगं जायचंय, तू काढते.
लावा की, थोडं वेळ झोपू द्या.
अवघड आहे बाबा. आणि शंभूला वाटलं होतं की मामा एवढं पहाटे कधीच उठत नाही. त्याला वाटलं की मामा 6 वाजता निघणार. त्याच्यामुळे मला त्यांनी रात्री झोपताना चॅलेंज देऊन झोपला की मामा तुम्ही मला उठूनच दाखवा 4 वाजता. मी 3:30लाच झोपलोय. तर चला आता शंभूला उठवू आपण. शंभू, शंभू, उठ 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 उठ. 4 वाजून गेले की. हो नाही, 3:30 वाजल्यात.
4 वाजता तुम्ही जाणार होता.
4ला नाही, मी 4:30ला, 4ला म्हणलो होतो, 3:30 वाजल्यात. मी अर्ध्या तासात आवरतोय माझं.
तुम्ही 5:30ला इथून निघताय.
नाही निघत मी, 4ला निघलं, 4:30, 4:30च्या आत निघलं म्हणजे बस ना. हे पण झोपलं नाही वाटतं.
<laughs>
तर शंभूराजे, ओके, गाडीत टाक सगळं सामान हा. तर चला मित्रांनो, शंभूला उठवलं, शंभूला खोटं वाटतंय अजून. आता मी पटकीन आवरतो, आंघोळ करून घेतो. पण पूजा काय उठ नाही. पूजा उठ की पूजा. पंखा लाव का पंखा? हा, कूलर, कूलर लाव का? फॅन लावू का? पिवड्या ओढ बाबू, चल माझ्या संग आंघोळ कराय. पिवड्या, पिहू, पिवड्या, हो नको नाही बाबा. ए पूजा चल ग, उठ ना. मिली बिली काय? चल की उठ के मग, पाटकन उठ. 10च मिनिटं झोपायचं सांगतो या. पाणी ओतणार आहे अंगावर 10 मिनिटांनी. तुझ्या नाही, मम्मीच्या. फायनली मित्रांनो, मी आंघोळ बिंघोळ करून बघा रेडी झालोय, तयार झालोय आणि 4:37 झालेले आहेत. आणि पूजाचं पण आवरलंय आणि शंभूचं पण आवरलंय. पिऊनी पण आंघोळ केली. आणि पिऊ बघा सकाळ सकाळ हे हात घ्या, कशाची फुले, मोगऱ्याचे. कसला फुल आहे ग, लय भारी वास येते याचा. याची फुलं खेळते बघा. हे पिवड्या, पिवड्या, सगळे फुलं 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 करून टाकले. तर चला मित्रांनो, बराच उशीर झाला. माझं टार्गेट होतं 4 किंवा 4:30ला जायचं, पण मला 4:30 वाजून गेलेले आहेत, ते फक्त पूजामुळं.
पैसे तुमच्या खिशात.
आणि शंभूचा पेपर चालू आहे, त्याच्यामुळे शंभू काय येणार नाही जत्रेला, इथं एकटाच राहणार आहे. शंभू एकटा, ओके, व्यवस्थित सगळ्या गोष्टी कार्यक्रम हा. तर फायनली मित्रांनो 4:45 वाजता मी गाडीमध्ये बसलोय आणि आत्ता निघालोय मी. तर आता शंभू एकटाच आहे, त्याच्यामुळे त्याला पैसे खर्चाला द्यायचे, माझ्याकडे काय कॅश नाही आहे. तर आता मी चौकातून कॅश काढणार आहे आणि शंभूकडे पैसे खर्चाला देणार आहे. तर बघा शंभू सायकल घेऊन चाललाय. अरे घर लाव, अरे घर लाव की घर कोणीच नाही, असं का करतो? फायनली मी आलेलो आहे ATM ला. तर चला आता आपण पैसे काढूया. मित्रांनो नशीब भंगार, इथं पैसेच नाही. तर चला आता पुढच्या ATM ला जाऊ, शंभू गेलाय पुढं. फायनली पैसे निघलेले आहेत मित्रांनो. तर चला आता शंभूला देऊया पैसे खर्चण्यासाठी 2-3 दिवस आणि आपण <clears throat> जाऊया. शंभू हो, 1000 रुपये दर, कमी पडलं तर फोन कर आणि शिल्लक राहिले तर जवळ राहू दे. ओके, जाऊ का?
ती पैसे जपूनच वापरते.
अयो पिवड्या, अगं तू सायकली बसली बाबू.
बाय.
ए पिहू, जाऊ का आम्ही बाबू?
पिवड्या बाय.
आम्ही चाललो.
चालू.
होय जा म्हणते रे कुशाल, अवघड गाड्या. चाललो चाललो आम्ही बाबू, चाललो.
ते कुशाल बसले सायकलीवर.
चाललो.
बाय. हाक मारती मारती.
हाका हाक मारते का? चल
चल.
जायचंय का नाही पकड?
चल बाबू, चल
जायचंय का नाही?
आता गो बाया, कसली पंचायत झाली.
चल पिवड्या
चल की.
ए पिवले,
मायला चल, उशीर होते, एकतर उशीर झाला.
द्या की शंभू.
शंभू
ए जा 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 की.
शंभूकडे जात नाही कधी पोरगी गेली माझी म्हणजे येत नाही.
चला.
द्या की अहो. आ येतोय दाजी.
5 वाजले शेवटी मित्रांनो. तर चला आता आपण जय जा शंभू व्यवस्थित हा.
Bye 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 bye. हा हा.
चल
बाय बाय कर दाजीला. बाय बाय करती दाजी.
हा, बाय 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 बाय. आता मारू मारू बाय करते हा. बस बाबू, बाबू बस.
दाजी दिसतोय की.
दिसते का तर कशी बाय बाय करते. चला तर बघा मित्रांनो, आत्ता मी सकाळ सकाळच्या 5:45 वाजता इथं पोचलो आहे आणि ताईला उठवले आणि ताईचा पोपट केला आम्ही. आणि सकाळ सकाळ पूजा खाते पपई इकडे, कारण ताईने रात्रीच तोडून ठेवली होती दाजीची, हे आपलं झाडाची. दाजीकडे हात गेला ना. तर चला आता हे पूजा चला आवर पाटकीना, टरकाली खायची. पिवड्या चल.
अहो, टरकल नाही खात.
मग काय खाते?
पपई खाती त्यातली टरकल टाकून दिली.
बर बर बर, खा पाटक्यास. उद्या जत्रा आहे ताय, उद्या लवकर या.
माझं बहीण खुरपाचा राहिलाय.
तुझा बहिमुख संघ घेऊन ये, तिथं बस खुरपत. पिवड्या पिहू हात धु बाबू,
ते मांजराला हुडकते जॅकला.
हात धु की, हात धुवा, हात धुवा.
जॅकी आलता आता.
ए इथं पण थांबतो रे.
पूजा <clears throat> पटक्यास चल गड्या, कारण मी घरनं हल्लो होतो 5 वाजता, कारण डिझेल आम्हाला 2-3 ठिकाणी भेटलं नाही. एका ठिकाणी भेटलं तिथं क्रेडिट कार्ड चाललं नाही. मग कॅश कालेला मग अशी त्यातलंच 1000 रुपयाचा टाकला डिझेल. आता कॅश नाहीत जवळ, त्यामध्ये उशीर झाला. आता 5:45 वाजल्यात. आता घरी मी 6:30 पर्यंत पोहोचेल आणि बार्शीला 8 वाजता पोहोचेल. तर चला उशीर झाला. पूजा चल पाटक्यास ग. तर आता तायपासून निघलोय आम्ही आणि आता पोहोचतोय पोपळज मध्ये. नंतर सागर काय फोन उचला नाही, उचलला ना मग हा उचलला फोन सागरने आणि सागरला नंतर घ्यायचंय. आता घरी जाऊन आई आणि आपा असेल, आई उठली असेल, काम करत असेल, कारण आई खास घर आवरण्यासाठी गेलेली होती. सकाळ सकाळ बघा ध्यान झालं गावाकडलं मला आता.
<laughs>
ते गप्प येतो
असं का बोलताय मला आता चढवत आता?
काय काय चिडत होता? गप.
असं का बोलते म्हणून आता तुम्ही का असं बोलताय?
मी काय बोललो? पिवड्या कुणाला बाय करते? पिवड्या कोणाला बाय करते बापू? तर चला आता घरी जाऊ.
आजीला म्हणा झोपच आली नाही आजी.
आलो आलो घरी आलो.
आजी झोपच आली नाही म्हणून.
घरी आलो तर राहायचं चाललंय बघा इकडं, झाडून लोटून सुटून. आई हे रोड चालू झालाय का ग?
काय म्हणलं नाही बाबा. लय सकाळ सकाळ.
हा जायचं मला बार्शीला शूटिंगला.
बारसं की.
हा मग हिला सोडलं हिताला. आपा कुठे येतं?
झोपलं.
कृष्णा.
कृष्ण झोपलं.
तर कोणालाच माहित नव्हतं आम्ही एवढ्या पाट्या येणार आहे. सगळ्यांचा पोपट केलाय. कृष्णा बघा इथं झोपलाय. आपण कृष्णा, कृष्णा, ए कृष्णा, हॅलो कृष्णा, पप्पा आलं की
स्वप्नात आलाय, दिसत नाही आला.
तपनात नाही. खल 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 उत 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 उत.
बाबू.
हॅलो, आता खरंच.
खरंच पप्पा आला.
इकडं बघ, इकडं बघ असं.
<laughs>
बाबा कुठं आलाय तुम्ही? बालामध्ये सोलून इकडं आलाय बाई.
पिहू
बया बालामध्ये सोलून इकडं आलाय तुम्ही.
एक पिहू आली कस काय डिंगी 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 करत. कृष्णा काय केलं का कालपासून आल्यापासून? हा
काय माती खेळायला होतो किती पेंट भरवली त्यांनी
कसली खराब केल्यात कपडे का?
कपडे आणले होते की त्याला
पाण्यात चिखलात.
कुठं झोपली होती बाबू?
बदलायला.
लगेच बदलायला अजून तीच घाण करू.
आपा इथला रोड चालू आहे का मधला?
मधला.
हा इथला असा मधनं जीवरवाडीला जायला.
नाही.
अच्छा बाबू
हॅलो माझं पिवल्या. अच्छा
हायचं डंगलं उठलं काय?
पिहू पडशील बाबू.
आता ह्यांना म्हणलं उठव दोन आपटायला झाडून काढलं शेण आणलं जाऊन.
बर आय मी जातो.
हा
मी आंघोळ बिंघोळ खाल्लं पिले नाश्ता सगळ्या गोष्टी केल्या तर मला उशीर होतोय.
पपई खाल्ली.
पण तिथं काय केलंच नाही तुला खा म्हणायला,
असं आहे मला वाटलं काय म्हणशील काय काय.
पण काहीच केलं नाही खायला, आताच उठले.
ए कृष्णा ताप देऊ नको, येतो मी संध्याकाळी हा बाबू. तर चला आता मित्रांनो घरी पूजाला सोडलं, आता सागरला घ्यायचं आणि बार्शीला जायचं. तर हे बघा सकाळ सकाळचा सूर्य किती छान दिसतोय आणि हा आहे कुंभेज फटा. फायनली मित्रांनो बघा सागरला घेऊन मी पोचलेलो आहे डायरेक्ट बार्शीला. हे बघा बार्शी इथून फक्त 5 किलोमीटर राहिले. तर चला आता बार्शीमध्ये जाऊ, शूटिंग करू, नाश्ता करू पहिलं आणि नंतर शूटिंगला जाऊ.
नाश्ता करू. माती पकवान खाऊ.